प्रधानमंत्री ग्रामसडक योजना आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे कर्मचारी त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करत आहेत. कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मानधनात वाढ न झाल्याने आणि इतर काही मागण्यांसाठी तेवीस जून दोन हजार पंचवीस पासून मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण सुरू केले होते. तीस जून दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास मंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत काही आश्वासने मिळाल्यानंतर हे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले होते. परंतु ती आश्वासने दिलेल्या वेळेत पूर्ण न झाल्यामुळे तुम्ही बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून पुन्हा आझाद मैदानावर उपोषण सुरू केले आहे. हे उपोषण तुमच्या दोन हजार बारापासूनच्या प्रलंबित मागण्यांसाठी सुरू आहे. दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास मंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत तुमच्या मागण्यांवर चर्चा झाली. वित्त विभागाकडून सकारात्मक निर्णय मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले गेले. ही प्रक्रिया एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण केली जाईल असे लेखी आश्वासन मिळाले. या अटीवर तुम्ही उपोषण मागे घेतले.
बढ़ो! अरे बर्डे साहेब, तुम आगे बढ़ो! अरे मानधन आपल्या हक्काचे! अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? कर्मचारी एकजुटीचा! अरे कर्मचारी एकजुटीचा! कर्मचारी एकजुटीचा! प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा विजय असो! प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा विजय असो! अरे बर्डे साहेब, तुम आगे बढ़ो! बर्डे साहेब, तुम आगे बढ़ो! अरे कर्मचारी एकजुटीचा! कर्मचारी एकजुटीचा!
मी बर्डे रामदास दशरथ, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष, कंत्राटी कर्मचारी संघटना, महाराष्ट्र. तर शासनाने जे आम्ही उपोषणाचा इशारा दिल्यानंतर त्या ठिकाणी कर्मचारी येऊ नये म्हणून कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. अहो, आदेश देण्यात आले, पण आपण स्वतःला प्रश्न विचारावा की आपण चुकलेलो आहोत की कर्मचारी चुकलेले आहेत. आपण तीन महिन्याचा कालावधी दिलेला आहे साहेब. तर माझं असं मत आहे, तुम्ही कर्मचाऱ्यांचं मानधन वाढण्याचा जी आर काढा, म्हणजे विषय एंड होईल. कारण की आमच्या चार मागण्यापैकी एक तरी मागणी पूर्ण करायला पाहिजे होती. म्हणजे आम्हाला म्हणता आलं असतं, पुढच्या महिन्यामध्ये जो पंधरा तारीख आमची मिटिंगची दिलेली आहे मंत्री महोदयासोबत, तर आम्ही साहेबांना प्रश्न विचारलेला होता त्या ठिकाणी की तुमच्या हातामध्ये काय आहे? मानधन वाढ ही जर वित्त विभागाच्या हातामध्ये असेल तर तुमच्या हातामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत? तर त्या ठिकाणी मला साहेबांचा विषय होता, रजेमध्ये वाढ करून देणं, प्रवास भत्ता वाढवणं, ह्या किरकोळ ज्या मागण्या आहेत, प्रसूती रजा देणं, ह्या मागण्या आम्ही मान्य करू शकतो आणि आम्ही देऊ शकतो. परंतु कुठल्याही प्रवास भत्त्यामध्ये किंवा कुठल्याही प्रसूती रजेमध्ये किंवा रजेमध्ये कुठल्याही पद्धतीचं काही पत्रव्यवहार केलेला नाही, कुठलाही काही म्हणजे आम्हाला आदेश मिळालेला नाही. म्हणून कोणत्या तरी चार मागण्यापैकी एक तरी मागणी पूर्ण केली असती तर आम्ही मंत्री महोदयांना सांगितलं असतं, साहेब तुम्ही आम्हाला शब्द दिलेला आहे, पंधरा दहा तारीख दिली, जाऊ द्या, आम्ही अजून दीड महिना थांबतो तुमच्यासाठी, काही अडचण नाही. आमचा मंत्री महोदयावर शंभर टक्के विश्वास आहे म्हणून, कारण की त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, ते शंभर टक्के पूर्ण करणार आहे. पण हे कारवाईचं पत्र असं काढून हे योग्य नाही. तुमचेच कर्मचारी, शासनाला मला एवढीच विनंती करायची, आमच्या या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करा, म्हणजे तुमची मदतीची गरज नाही, आमच्या कष्टाचं द्या बस. या ठिकाणी आज दुसऱ्या दिवशी आम्हाला जी भेट पाहिजे त्याच्या व्यतिरिक्त भेट देत आहे, तर त्या ज्यांची भेट आम्हाला पाहिजे त्यांच्या व्यतिरिक्त भेट आम्हाला नको आहे. त्याचं कारण असं आहे, आम्हाला तीन महिन्यांचा ज्यांनी कालावधी दिलेला आहे, तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही तुमचं काम करून देतो असं ज्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे त्या त्या अधिकाऱ्यांची आम्हाला भेट घेऊन उपयोग काय होणार? कारण की जर तीन महिन्यात ते करू शकले नाही तर आता काय करू शकतात? जे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री म्हणजे ग्रामविकास खात्याचे मंत्री त्यांच्याकडे तुमची फाईल पुटअप केलेली आहे, ती ऑनलाईन फाईल असल्यामुळं माननीय ग्रामविकास मंत्री गोरे साहेब हे कधीही कोणत्याही क्षणी पाच मिनिटांमध्ये सुद्धा साईन करू शकतात. ती साईन झाल्यानंतर आम्हाला सचिवांनी सांगितलेलं आहे की त्यांनी सही केल्यानंतर मी पाच मिनिटांमध्ये तुमचा जे आर काढून टाकतो, अशा पद्धतीने आम्हाला त्यांनी तोंडी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं जे मध्यंतरीच्या कालावधीमध्ये तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आमची मिटिंग मंत्र्यांसोबत ते करून देणार होते, परंतु मंत्र्यांसोबत मिटिंग झालेली नाही. म्हणून आम्हाला असं वाटतंय, आम्हाला म्हणजे काम होणार पण आम्हाला किती ताणून देणार हे आम्हाला समजू शकत नाही.